हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
संगमनेर तालुक्यात बिबट्याचा थरार, जवळेकर येथे चार वर्षांच्या चिमुकल्याचा बळी, ग्रामस्थ संतप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील जवळेकर येथे बिबट्याच्या हल्ल्यात चार वर्षांच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. काल शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास बिबट्याने दारात उभ्या असलेल्या सिद्धेश कडलग या चिमुकल्यावर हल्ला करत त्याला जागेवरच ठार केले. या घटनेनंतर चिमुकल्याचे नातेवाईक व ग्रामस्थ संतप्त झाले असून जोपर्यंत नरभक्षक बिबट्याला ठार केले जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. त्यामुळे काही काळ परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. जवळेकर कडलग येथील चिखली रस्त्यालगत शेतकरी सूरज दिलीप कडलग यांची वस्ती आहे. काल शनिवारी सायंकाळी ते गोठ्यातील जनावरांना चारा टाकत होते, तर आजी गवताचे ओझे घेऊन गोठ्यात गेली होती. त्याचवेळी चार वर्षांचा चिमुकला सिद्धेश एकटा असल्याची संधी साधत गिन्नी गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर अचानक हल्ला केला व जागेवरच ठार केले. या हृदयद्रावक घटनेमुळे जवळेकर परिसरात तीव्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Thokhshahi news twenty फोरसाठी शेख शफीक मणियार.